नमस्कार, मी White Gold Trust या सेवाभावी संस्थेची प्रतिनिधी स्नेहा जायभाय आज आपल्यासमोर शेती निगडीत व्यवसाय या शृंखलेतील जोड व्यवसाय म्हणजेच औषधी वनस्पतीची लागवड हा विषय घेऊन येत आहे. तर औषधी वनस्पती हा विषयच का, तर सध्याच्या परिस्थितीनुसार किंवा सध्याच्या वातावरणानुसार आपण जी पारंपरिक शेती करतोय त्यामुळे आपल्या उत्पन्नात घट होतोय. तसेच त्याचे कारण असे की वेळी अवेळी पाऊस येतोय किंवा वातावरणामध्ये बदल होत जातोय. पारंपरिक शेतीसोबतच अत्याधुनिक शेती तसेच नवीन पिकांची ओळख करून घेणे हे गरजेचे आहे. तसेच आपण औषधी वनस्पती यामध्ये आपण चार भाग पाहणार आहोत: कोरफड, गवती चहा, पानपिंपळी व अश्वगंधा. तर सर्वप्रथम आपण कोरफडीबद्दल माहिती पाहणार आहोत. तर औषधी वनस्पती तर खूप साऱ्या आहेत, तर त्यात कोरफडच का? तर कोरफड ही कमी पाण्यामध्ये व कमी मेहनतीमध्ये जास्त उत्पन्न देणारी ही पीक आहे. तसेच आपण सर्व कोरफडीची लागवड पाहणार आहोत. तर कोरफडीची लागवड आपण विविध घटकामध्ये पाहणार आहोत. त्यात आपण कोरफडीचे गुणधर्म, कोरफडीसाठी लागणारं हवामान कसं असणार आहे, कोरफडीसाठी लागणारी जमीन कशी असावी, तसेच कोरफडीसाठी व्यवस्थापन, कीड रोग व्यवस्थापन, कोरफडीपासून आपल्याला किती नफा होणार आहे किंवा कोरफडीपासून आपल्याला उत्पन्न किती भेटणार आहे, ह्या अशा अनेक घटकांबद्दल आपण या भागामध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जर मागील काही वर्षांचा विचार केला तर हवामानात परिणाम, त्यामुळे उत्पन्नात घट व या उत्पन्नात घट झाल्यामुळे जे काही आपल्याला शेतकऱ्यांना कीड व रोगावर जो काही खर्च होतोय, त्यामुळे जो खर्च होतोय त्यामुळे आपला शेतकरी त्रस्त झालेला आहे. त्या अनुषंगाने आपण औषधी वनस्पती हा विषय, हा जोड व्यवसाय म्हणून विषय, यातून आपल्याला किती जास्तीत जास्त उत्पन्न होईल याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर कोरफड आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व असलेल्या कोरफडीचे उगमस्थान आफ्रिका व भारतात आहे. कोरफडीमध्ये अनेक विविध औषधी गुणधर्म आहेत. तसेच कोरफड ही बहुवार्षिक वनस्पती आहे. तर कोरफडीला संस्कृतमध्ये कुमारी व कोरफडीला इंग्रजीमध्ये ॲलो असे म्हणले जाते. कोरफडीचे विविध गुणधर्म आहेत. तर त्यामध्ये कोरफडीपासून आपल्याला कुमारी आसव हे पारंपरिक औषध बनवले जाते. तसेच कोरफडीच्या विविध गुणधर्मामध्ये कोरफडी आपण पाहणार आहोत की कोरफडीपासून आपल्याला काय काय व्हिटॅमिन भेटणार किंवा काय कोणत्या प्रकारचे खनिजे भेटणार. कोरफडीपासून आपल्याला vitamin A, vitamin C, B1, B2, B3 आणि B6 असे विविध व्हिटॅमिन आपल्याला कोरफडीपासून भेटतात. तर कोरफडीपासून खनिजे देखील आपल्याला भेटतात. त्यामध्ये आपण कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, लोह, सेलेनियम असे विविध खनिजे जे आपल्याला शरीरासाठी पोषक असतात असे आपल्याला कोरफडीपासून भेटतात.
तसेच कोरफडीचे पान हिरव्या ते राखाडी रंगाचे असते. तर कोरफडीच्या पानाची लांबी 8 ते 60 सेंटीमीटर लांब असून ते जाड व रसाळ तसेच मांसल असते. कोरफडीच्या पानामध्ये जो पांढरा गर असतो तो खूप अत्यंत औषधी असतो व तो खूप उपयुक्त असतो. तसेच कोरफडीचे आपल्याला जर पाहायला गेलं तर कॉस्मेटिक कंपन्या म्हणजेच सौंदर्य प्रसाधनासाठी कोरफड जसे कोरफडीचा उपयोग केला जातो मेकअपसाठी, टिश्यूजसाठी, जसं की शॅम्पू, कोरफडीचा शॅम्पू. आपण सगळ्यांनी कोरफडीचा शॅम्पू तर लावलेलाच असेल. जास्तीत जास्त आपण कोरफडीचा जेल लावतो, मॉइश्चरायझर लावतो. तसेच कोरफडीचे आपल्या आरोग्यासाठी काय काय फायदे आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. तर कोरफड ही आपल्या त्वचा विकारासाठी तसेच आपल्याला शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर आपण कोरफडीच्या रसात जीवाणू प्रतिकारशक्ती असते. तसेच कोरफडीमुळे विविध श्वसन आजार, श्वसनाचे जे जे आजार होतात आपल्याला ते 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 त्यावर देखील फायदेशीर आहे आपली कोरफड. जसे की खोकला झालं, दमा झालं, सायनस झालं, हे झाले श्वसनाचे आजार. तसेच पोटदुखी, अपचन, पित्तविकार, खाज, खरूज येणे, डोळे येणे अशा अनेक, जसे की रक्तदाब, कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये आणते, तसेच मधुमेह यावर कोरफड अत्यंत उपयुक्त आहे. त्यानंतर कोरफडीचा आपण खाल्ल्यानंतर आपल्याला काय काय फायदा होणार आहे, पोटातनं जे जे फायदा होतो ते आपण पाहिला. तर आपण कोरफड लावल्यानंतर आपल्या त्वचेसाठी कोरफडीचा काय उपयोग होऊ शकतो हे देखील आपण पाहणार आहोत. तर कोरफड ही चेहरा आपल्या जर चेहऱ्यावर आपण कोरफड लावली तर आपला चेहरा उजळण्यास मदत होते, हे तर आपल्या सर्वांना माहीतच असेल. तसेच कोरफडीमुळे काळे डाग नाहीसे होतात, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात, तसेच वांग व फोड दूर होतात. त्यानंतर काळेपणा, तसेच पायांच्या भेगांसाठी, तसेच केसासाठी देखील कोरफड अत्यंत उपयुक्त आहे. कोरफडीमुळे डोक्यातला कोंडा नाहीसा होतो, तसेच कोरफडीमुळे केस मजबूत होतात, त्याप्रमाणे केस गळती देखील थांबते. असे विविध उपयोग कोरफडीचे आपल्याला पाहायला भेटणार आहेत. आता यानंतर आपण कोरफडीबद्दलचे हवामान, जर आपल्याला कोरफड लावायची तर आपल्याला हवामान कसलं असलं पाहिजे. तर कोरफडीसाठी जर आपण पाहायला गेलं तर आपण जर कोरफड थंड प्रदेशामध्ये नेऊन ठेवली तर कोरफड तिथे तग धरू शकणार नाही. त्यामुळे आपल्याला कोरफडीसाठी उष्णकटिबंधीय, उष्ण व कोरडे हवामान कोरफडीसाठी अत्यंत महत्त्वाचे असते. त्यामुळे आपण कोरफड लागवड करताना कोरफडीच्या हवामानाचा विचार केला पाहिजे. तसेच कोरफड विविध प्रकारच्या वातावरणामध्ये देखील जगू शकते, पण थंड प्रदेशामध्ये कोरफड जगू शकत नाही. तर कोरफडीसाठी 15 ते 35 अंश सेल्सिअस हे तापमान अनुकूल असते. तशाच प्रकारे कोरफडीसाठी जमीन, तर कोरफडीसाठी आपल्याला जमीन पाहायला गेलं तर हलकी ते मध्यम रेताळ जमीन, पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन ही कोरफडीसाठी महत्त्वाची असते. जर आपण कोरफड लावायला घेतली, हवामान वगैरे पाहिलं आणि जमीनच नाही पाहिली, कोरफडीसाठी जमीन आपल्याला जी पाण्याचा निचरा होणारी जमीन असली पाहिजे. कोरफड ज्या ठिकाणी पाणी साचून राहतं त्या ठिकाणी कोरफडीवर रोग येऊ शकतात. त्यामुळे कोरफड ही आपल्याला पाणी साठवून न ठेवणारी जमीन आपल्याला कोरफडीसाठी महत्त्वाची असते.
तसेच पाणी साठून राहणारी जमीन या पिकासाठी अत्यंत संवेदनशील असते, आत्ता सांगितल्याप्रमाणे. तसेच काळ्या कापसाच्या मातीमध्ये आपल्या कोरफडीची काळ्या कापसाच्या काळ्या मातीमध्ये कोरफडीची आपली चांगली वाढ होऊ शकते. तसेच क्षारयुक्त जमीन देखील कोरफडीसाठी हानिकारक आहे, त्यामुळे क्षारयुक्त जमिनीमध्ये देखील आपण कोरफड लावू नये. हे झाली जमिनीबद्दलची माहिती. तर आता आपल्याला कोरफड लावायची, तर कोरफडीच्या पाहायला गेलं तर 400पेक्षा जास्त जाती आहेत. तर त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या काही प्रमुख जाती जर निवडून काढल्या तर सर्वप्रथम पहिली जात येते ॲलो बार्बेडेन्सिस. तर ॲलो बार्बेडेन्सिस ही एक अशी जात आहे जी आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त घेतली जाते. त्याचे कारण असे की ह्याच्यामध्ये जे औषधी गुणधर्म असतात त्या ॲलो बार्बेडेन्सिस ह्या जातीमध्ये जे औषधी गुणधर्म असतात ते अत्यंत उपयुक्त असतात, ते जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ॲलो बार्बेडेन्सिस हीच जात घेतली जाते. त्यामुळे आपल्याला जर लावायची असेल कोरफड तर सर्वात पहिले आपण ॲलो बार्बेडेन्सिसचा विचार केला पाहिजे. तसेच अनेक जाती पाहायला भेटतात, परफ्युलाटा, इंडिका, L1, तसेच IC 111271, IC 111280, IC 111269 या झाल्या कोरफडीच्या जाती. त्यानंतर आपण पाहूया की कोरफडीची पूर्व मशागत किंवा काय केलं पाहिजे कोरफड लागवड करायच्या आधी आपल्या शेतामध्ये आपण काय केलं पाहिजे ज्याने कोरफडीचं उत्पन्न चांगल्या प्रकारे येईल. तर कोरफड पावसाळा सुरू होताच म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये आपण कोरफडची लागवड केली पाहिजे. तर जुलै ऑगस्टमध्येच कोरफडची लागवड का केली पाहिजे? तर जुलै ऑगस्टमध्ये जे काही वातावरण असतं ते कोरफडीसाठी अनुकूल असतं, त्यामुळे आपण जी लागवड करणार आहे ती जुलै ऑगस्टमध्येच केली पाहिजे. तसेच आपल्या कोरफड लागवड करायच्या आधी जमीन भुसभुशीत करून घेतली पाहिजे, मशागत करून घेतली पाहिजे, तिची कुळवून सर्व काही करून आपण कोरफडीची लागवड करायसाठी आपण जमीन तयार करून घेतली पाहिजे. तर तसेच आपल्याला 5 ते 8 टन चांगले कुजलेले शेणखत घ्यायचे, तसेच लेंडी खत पण आपल्याला त्याच्यामध्ये मिसळायचे. आपल्या जमिनीमध्ये ते मिसळून त्याच्यात जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला सपाट सरी वरंबे तयार करायचे किंवा सपाट वाफे तयार करायचे. तर आता आपण कशी पूर्व मशागत केली पाहिजे हे तर आपण पाहिलं, पण कोरफडीची लागवड कशी केली पाहिजे, त्याच्यात अंतर किती असलं पाहिजे? तर कोरफडीच्या लागवडीचे अंतर 2 ओळीमध्ये 2 ते 2.5 फूट आणि 2 झाडांमध्ये 1.5 ते 2 फूट, म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर 2 बाय 2 हे अंतर कोरफडीच्या लागवडीसाठी चांगले असते. ही झाली कोरफडीची पूर्व मशागत. आता आंतरमशागत. तर आता कोरफडीसाठी काय आंतरमशागत केलं पाहिजे? तर सर्वात प्रथम कोरफडीसाठी तण नियंत्रण करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोरफडसाठी आपल्याला तण काढून टाकलं पाहिजे आपल्या शेतातलं जे बिनाकामाचं. आपण जेव्हा कोरफड लागवड करतो तेव्हा कोरफडीसोबत तणसुद्धा उगवलं जातं, ते कोरफडीचा तण आहे ते बाहेर फेकून दिलं पाहिजे, नष्ट केलं पाहिजे. तसेच कोरफडी रोगट झाडे देखील असतील ते नष्ट करून फेकून दिले पाहिजेत बाहेर. तसेच लागवडीनंतर 1 महिन्याच्या आत आपल्याला पहिली खुरपणी करायची, त्याची डवरणी करायची आपल्याला.
याने आपल्या तण नियंत्रण होऊ शकते, आपल्या कोरफडीचं चांगल्या प्रकारे वाढ होऊ शकते. आता आंतरमशागत पाहिल्यानंतर आपण आपल्या जमिनीनुसार जे आपल्याला कोरफडीसाठी जे आंतरमशागत पाहिले आपण, आता जमिनीनुसार जे आपल्याला जमिनीनुसार अन्नद्रव्याची गरज आपल्याला लागवडीबरोबरच आपल्याला खताची मात्रा द्यायची, त्याने आपल्या कोरफडीची वाढ चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर लागवडीसोबत आपल्याला 10-26-26 किंवा DAP 1 bag देणं गरजेचं आहे, अधिक रायझरजी 5 ते 10 किलो, अधिक ट्रायकोबूस्ट DX 1 kilo, अधिक NPK boost DX 1 kilo हे प्रमाण आपल्याला लागवडीसोबत द्यायचं आहे आणि हे एकरी प्रमाण आहे. हे झालं आपलं खत व्यवस्थापन. तसेच विद्राव्य खत व्यवस्थापन, मग आपल्याला हे ड्रीपद्वारे जर आपण हे विद्राव्य खत दिलं, हे आपल्या कोरफडीच्या अन्नद्रव्यासोबतच आपल्याला कोरफडीच्या वाढीसाठी विद्राव्य खत व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. यातून आपल्याला विद्राव्य खत व्यवस्थापन, संजीवके, सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा होतो आणि हे आपल्या उत्पन्नासाठी महत्त्वाचं असते. तर आपल्याला 3 वेळेस आपल्याला हे विद्राव्य खत देणं गरजेचं आहे. तर आपल्याला लागवडीपासनं 30 दिवसानंतर पहिल्या वेळी परीस 19-19 5 किलो हे आपल्याला आपल्या पिकाला देणं गरजेचं आहे. तसेच लागवडीपासनं 60 दिवसांनी कॅल्शियम नायट्रेट 5 किलो, लागवडीपासनं 150 दिवसांनी म्हणजेच 150 दिवसांनी तिसऱ्या वेळेस आपल्याला अमोनियम सल्फेट 5 किलो देणं गरजेचं आहे आपल्याला. तसेच महिन्यातून एकदा रिफ्रेश, टॉपअप किंवा टॉपअप 1 लिटर ड्रीपद्वारे आपल्याला देणं गरजेचं आहे. तर आपण पाहतोय की लागवडीपासून 30 दिवसानंतर पहिल्या वेळी, लागवडीपासून 60 दिवसानंतर दुसऱ्या वेळी व लागवडीपासून 150 दिवसानं तिसऱ्या वेळी आपल्याला द्यायचे. पण हे आपल्याला लागवडीपासून द्यायचे, असं नाही की पहिल्या वेळेस नंतर डायरेक्ट दुसऱ्या वेळेस 60 दिवसानंतर, तसं नाहीये. आपल्याला लागवडीपासून 30 दिवसानंतर, लागवडीपासून 60 दिवसानंतर अशा प्रकारे आपल्याला हे खत व्यवस्थापन द्यायचं आहे आपल्याला. याने आपल्या उत्पन्नात भर होऊ शकते. हे झालं विद्राव्य खत. तर आपल्याला कीड व रोग व्यवस्थापन, आपल्या कोरफडीला पाहायला गेलं तर 99% कोरफडीवर रोग तर पडतच नाही. पण जर आपल्याला जास्त पाणी दिलं किंवा त्यावर बुरशी बसली तर आपल्याला काय तर आपल्याला काय रोगाबद्दल प्रतिबंध करता येईल. तर आपण पहिल्यांदा पाहूया की पहिली जी कीड आहे ती आहे मिलीबग म्हणजेच पिठ्या ढेकून. तर ही कशामुळे होते, तर आपण जेव्हा आपल्या झाडाला जास्त पाणी देतो तर आपण पाहू शकता की हा त्या ठिकाणी पांढऱ्या कलरची ही कीड आहे आणि ही कीड जास्त पाणी दिल्यामुळे उद्भवते. तर ह्यावर प्रतिबंध असा की पांडा सुपर 30 मिली अधिक रिहांश 20 मिली हे 10 लिटर पाण्यामध्ये कोंबावर आणि त्याच्या मुळांवर फवारायला हवं. याने आपल्या ह्या मिलीबग ह्या नावाच्या किडीवर नियंत्रण येऊ शकते.
त्याचबरोबर आपण अँथ्रॅक्रोग नावाचा हा रोग पाहूया. तर ह्या रोगामध्ये आपण पाहू शकता की पानं करपतायत किंवा ह्याच्यावर डाग पडतायत. तर हा रोग ह्याच्यामुळे होतोय की यावर आपल्याला बुरशी पडताना दिसते. तर ह्यावर आपल्याला उपाय म्हणून किंवा प्रतिबंध म्हणून सुकई 30 मिली तसेच 70% निंबोळी तेलाची फवारणी करून हा आपल्याला रोग आपण नियंत्रणात आणू शकतो. हा झाला अँथ्रॅकनोज. त्यानंतर आता आपल्या पानावर काही काळे तपकिरी डाग पडतायत किंवा जसेच लक्षणे काय आहेत त्याची, लाल तपकिरी बीजाणू किंवा अंडाकृती पेस्ट्युल्समध्ये ते आढळत आहेत. तर हे जास्त आर्द्रता असल्यामुळे आपल्याला हा रोग पाहायला भेटतोय. तर ह्याच्यावर प्रतिबंध असा की विमसिपर 30 ग्रॅम आपल्याला प्रतिपंपाप्रमाणे द्यायचे. हे झाले कोरफडीचे कीड व रोग व्यवस्थापन. तर आपल्याला कोरफडीची कापणी, तर कोरफडीची कापणी इथं दिली की 14 ते 16 महिन्यांनी कोरफडीची कापणी केली पाहिजे. पण कोरफडीची कापणी कधी केली पाहिजे, आपल्याला कधी कळेल की कोरफड आपली परिपक्व झाली आहे? तर कोरफडीचे जे पानं आहेत आपण पाहू शकता की इथे हे कोरफडीचे जे पानं आहेत ते पिवळे पडायला लागतात. कोरफडीचे पानं जेव्हा पिवळे पडतात बाजूनी तेव्हा त्याची कापणी केली पाहिजे. पण ते कापणी कशी केली पाहिजे, आपण मधून कोरफड कधीच कापली नाही पाहिजे, कारण त्याच्यानंतर त्याचा काही उपयोगच होणार नाही. आणि कोरफड कापल्यानंतर 2 दिवसाच्या आतमध्ये त्याचा उपयोग केला पाहिजे, नाहीतर त्याच्यातले औषधी गुणधर्म निघून जातील. तसेच कोरफडला आपण खालून कापलं पाहिजे, खालच्या साईडने. त्या ठिकाणी पाहू शकता आपण कोरफड चांगल्या प्रकारे कापलेली आहे. तसेच कोरफड लागवडीनंतर 14 ते 16 महिन्यांनी कापली पाहिजे. तर कोरफडची गुणवत्ता ॲलोईन या औषधी तत्वावर अवलंबून असते. तर कोरफडीमध्ये ॲलोईन हा घटक खूप महत्त्वाचा आहे, हा घटक खूप औषधी आहे, त्यामुळे ॲलोईन हा घटक आपल्या कोरफडीमध्ये असला पाहिजे. तर ॲलोईन हा घटक राहण्यासाठी आपल्याला 1 महिना आधी जेव्हा आपल्याला कोरफड कापायची आहे, आपल्याला कोरफड काढण्यापूर्वी 1 महिना अगोदर पाणी तोडायचे. जर आपण पाणी नाही तोडलं तर आपल्या कोरफडीमध्ये पाण्याचं जास्त प्रमाण असून औषधी गुणधर्म म्हणजेच ॲलोईनचं प्रमाण कमी असू शकतं. त्यामुळे 1 महिना अगोदर आपल्याला पाणी तोडणं गरजेचं आहे. तसेच कापणी करताना मुख्य झाडाला इजा होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आता सांगितल्याप्रमाणे कोरफडीला खालपासनं नीट कापलं पाहिजे. तसेच हे पीक आपल्याला जमिनीमध्ये 4 ते 5 वर्ष राहणार आहे, त्यामुळे हे पुन्हा लावावे लागणार नाही. कमी खर्च, कमी व्यवस्थापनामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळत असल्याने या पिकाचे उत्पादन चांगले होऊ शकते व हे किफायतशीर देखील ठरू शकते. तर आता आपण पाहणार आहोत विक्री आणि बाजारपेठ. तर कोरफडीसाठी विक्रीसाठी किंवा बाजारपेठासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे किंवा कोणते कोणते बाजारपेठा उपलब्ध आहेत हे आपण पाहूया. तर कोरफडीच्या पानाचे वजन 500 ते 800 ग्रॅम असते. जर जेव्हा कोरफड परिपक्व होते तेव्हा तिचं वजन 500 ते 800 ग्रॅमपर्यंत होऊ शकते. तसेच त्याची काढणी करून आपण त्याची विक्री देखील करू शकतो किंवा कोरफडीच्या रसाला देखील आपण विकू शकतो. तसेच आपण करार करून विविध कंपन्यांसोबत करार करून देखील आपल्याला विक्री करू शकतो आपण. त्यानंतर बाजारभाव, तर आपण पाहतोय की कोरफडीसाठी सगळ्यात जास्त बाजारभाव आपण पाहायला गेलो तर कंपन्या पाहायला गेलो तर पतंजली, तर पतंजली सगळ्यात जास्त कोरफडीचं बाजारभाव कोरफडीचा पतंजलीकडे आहे. तर पतंजली आयुर्वेदिक लिमिटेड, तसेच Vitromed health care, Ratan organic foods private limited, तसेच श्री वैद्यनाथ आयुर्वेदिक असे विविध कंपन्या आहेत ज्या कोरफड प्रक्रिया व खरेदी बाजारात कार्यरत आहेत. तसेच कोरफडीची पाने 20 ते 25 हजार रुपये प्रति टन ही सरासरी ह्याचं हे आहे. तसेच यानंतर कोरफड शेतीचे फायदे, की आपण कोरफड तर शेती लावतोय तर त्याचे फायदे काय काय असू शकतात. तर कोरफडीपासून आपल्याला बागायत असलेले किंवा बागायत नसलेले देखील जी शेती आहे तिथे देखील आपण चांगले उत्पन्न घेऊ शकतो. तिथे देखील आपण कोरफड लावू शकतो. म्हणजे पाणी नसलं किंवा पाणी जास्त देखील असलं तरी सुद्धा आपण कोरफड लावू शकतो. उन्हाळ्यात देखील आपण तिथे कोरफड लावू शकतो. तसेच कोरफडीचे पानं हे जनावरं खात नाहीत. आपण दुसरं कशाचं पण उत्पन्न घेतलं किंवा कशाची पण लागवड केली तर आपल्याला ही भीती असते की जनावरं येऊन खाणार नाहीत किंवा शेळी येणार नाही. तर आपली कोरफडीचे जे पानं आहेत त्यासाठी काही कंपाऊंड करायची गरज नाही आहे, कशाचीच गरज नाही आहे. हा देखील आपला खर्च वाचणार आहे. तसेच सिंचनासाठी पाणी खूप कमी लागते. आता सांगितल्याप्रमाणे कोरफडीसाठी पाणी खूपच कमी लागते, त्यामुळे कोरफड ही फायदेशीर ठरणार आहे आपल्यासाठी. तसेच कोरफडी लागवड करताना आपल्याला काय काय आव्हाने देखील लागणार आहे. आपण फायदे पाहिले तर आपण त्याचे तोटे किंवा त्याचे काही आव्हाने लागणार आहेत आपल्याला किंवा काही जोखीम असणार आहे त्याच्यासाठी, हे देखील आपण पाहूया. तर कोरफड स्थानिक बाजारपेठाचा अभ्यास करूनच आपण कोरफडीच्या लागवड करण्याचा विचार करायचा आहे. तर आपण कोरफड लागवडीचा विचार जेव्हा डोक्यात आणू तेव्हा आपण कोरफडीच्या स्थानिक बाजारपेठ कुठे आहेत किंवा भरोश्याच्या बाजारपेठ कुठे आहेत हे पाहणं गरजेचं आहे. कारण आपण जेव्हा कोरफडीची लागवड करतो किंवा आपण ज्या काही कंपन्या आहेत त्या धोका देतात किंवा पहिले आपल्याकडनं आपण त्यांच्याकडनं पहिले रोप विकत घेतो तोपर्यंत करार करून चालल्या जातात, पुन्हा ते त्यांच्यासोबत आपला कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही. त्यामुळे खात्रीशीर बाजारपेठ आपल्याला पाहणं गरजेचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे बाजारपेठ पाहिल्याशिवाय किंवा आपल्या भरोशाच्या ठिकाणी आपलं हे केल्याशिवाय, करार केल्याशिवाय आपण कोरफड लागवडीचा विचार करूच नये. तसेच लागवड केल्यानंतर ज्या बेडवर आपण कोरफड लावतोय, समजा आपली कोरफड आपण लागवड केली तर आपण लागवड केल्यानंतर तिचं वजन तर आपण सांगितल्याप्रमाणे 500 ते 800 ग्रॅम भरणार, पण तिचं वजन जे असल्यामुळे जी कोरफड खाली पडून जाईल त्यामुळे त्याला खालून मातीचा आधार देणं गरजेचं असते. तसेच पानाच्या वजनामुळे कोरफड कोलमडू नये म्हणून आपल्याला माती वेळोवेळी गरजेनुसार मातीचा आधार देणं गरजेचं आहे. हे झालं. तसेच पाणी साठून राहणारी या जमीन या पिकासाठी अत्यंत संवेदनशील असणार आहे.
त्यानंतर आपण कोरफडीचे आर्थिक गणित काय असणार आहे, तर कोरफड आपण लावणार आहे तर पहिल्या वर्षी आपल्याला कोरफडीसाठी जमीन तयार करण्यासाठी म्हणा, रोपासाठी, शेणखतसाठी अनेक गोष्टींसाठी आपल्याला कोरफडीचं किती पैसे लागणार ते आपण पाहूया. तर आपल्याला जमीन तयार करण्यासाठी 5,000 रुपये लागणार आहेत. तसेच रोपांसाठी आपल्याला 45,000 रुपये लागणार आहेत. तर आपण पाहिलं एका एकरमध्ये जर आपण 2 बाय 2ने जर लागवड केली आणि एका पिकाची एका रोपाची किंमत आपण 4 ते 5 रुपये धरली तर आपल्याला 10,500 झाडं आपल्याला एका एकरमध्ये लावता येतील. त्यामुळे तसा हिशोब धरला तर आपल्याला रोप 45,000 रुपयाला पडतील. तसेच शेणखत 10,000 रुपये, रासायनिक खत 5,000 रुपये, आंतरमशागत, फवारणी, इतर खर्च 5,000 रुपये, हा एक वर्षाचा खर्च मिळून आपल्याला सर्व मिळून 81,000 रुपये एका वर्षाचा खर्च आहे. तर आता आपण दुसऱ्या वर्षाचा पाहूया. तर पहिल्या वर्षाच्या तुलनेत दुसऱ्या वर्षी आपल्याला कमी खर्च लागणार आहे, कारण आपल्याला आपण जमीन तयार करून घेतलेली, आपले रोप ऑलरेडी लावलेले आहेत आणि आपले जे पीक आहे ते 5 वर्ष आपल्याला 5 ते 6 वर्ष आपल्या जमिनीमध्ये तसेच राहते. त्यामुळे दुसऱ्या वर्षी आपल्याला रासायनिक खत झालं, आंतरमशागत किंवा फवारणी ह्याला जर आपण पाहायला गेलं तर पहिल्या वर्षाच्या तुलनेत कमी खर्च लागणार आहे. पहिल्या वर्षी आपल्याला 81,000 खर्च लागणार आहे, तर दुसऱ्या वर्षी आपल्याला 21,000 रुपये खर्च लागणार आहे. हे झाला 2 वर्षाचा खर्च. आता आपण उत्पन्न पाहूया, आपल्याला वार्षिक उत्पन्न किती भेटणार आहे या पिकामधनं. तर आता आपण सांगितलं प्रकारे एका एकरमध्ये 2 बाय 2 अंतरावर लागवड केल्यावर 10,500 रोपं आपल्याला आपण एका एकरमध्ये लावलेली आहेत. तर मग आपल्याला एका कोरफडीमध्ये कोरफड परिपक्व झाल्यावर एका कोरफडीचे वजन 3 किलो धरल्यास आपल्याला 31,500 किलो उत्पादन म्हणजे 31.5 टन एवढं उत्पादन आपल्याला भेटू शकते. तर तसेच 20 रुपये प्रति किलो भावाने आपल्याला 6,30,000 रुपये आपल्याला उत्पन्न भेटू शकते. तर दुसऱ्या वर्षी हे झालं पहिल्या वर्षी. दुसऱ्या वर्षी म्हणजे दर 6 महिन्याने आपण कापणी करतो. तर 31,500 किलो उत्पादन आल्यानंतर बाजारभाव 20 रुपये किलो अनुसार 6,30,000, इथलं तिथं घेतलं 6,30,000, वर्षाला 2 कापण्या केल्यामुळं 6,30,000 गुणिले 2 म्हणजेच 12,60,000 रुपये आपल्याला वर्षाला उत्पन्न भेटते. पण आता आपण पहिल्या वर्षी व दुसऱ्या वर्षीचा जो खर्च काढलाय 81,000 आणि 21,000 हा मिळून होतो 1,02,000 रुपये. म्हणजेच जो 12 लाख आपल्याला वार्षिक उत्पन्न भेटले, 12 लाख मधनं आपल्याला 1,02,000 रुपये वजा केल्यानंतर आपल्याला पूर्ण सगळा खर्च काढून जेवढं उत्पन्न भेटते ते आहे 11,58,000 आपल्याला निव्वळ नफा भेटतोय. तसंच आता यासाठी काय काय शासकीय अनुदान आहेत, तर आपल्याला आयुष मंत्रालय राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत आपल्याला 30%, 50% किंवा 75% म्हणजे आपापल्या औषधी आपण कोणते कोणते औषधी वनस्पती लावतोय त्यानुसार आपल्याला तेवढ्या टक्क्याचं आपल्याला अनुदान भेटणार आहे.
तर आपल्याला कोरफडीसाठी प्रति हेक्टर 30% अनुदान देण्यात येणार आहे. तर कोरफडीसाठी खर्चाचे मापदंड पाहू शकता किंवा अर्थसहाय्य देण्यासाठी किती देणार आपल्याला ते देखील आपण या ठिकाणी पाहू शकतो. यानंतर जर आपल्याला कोरफडीबद्दल काही पण अडचण आली किंवा आपल्याला कोरफड लागवड करायची आहे तर आपल्याला काही अडचण आल्यास आपण या नंबरवर कॉल करून आपण सर्व माहिती विचारू शकता. तसेच आपला शेतकरी हेल्पलाईन नंबर 8888167888 यावर कॉल करून आपण शेतीबद्दल काही प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.